उन्हाळ्यातील आकर्षक, आवश्यक आणि आपल्या सर्वांनाच वरदान ठरलेले एक फळ म्हणजे कलिंगड. आणि याच कलिंगडापासून आपल्याला काहीतरी वेगळं, थंड आणि चवीलाही छान असं काहीतरी खायला मिळालं तर तो उन्हाळा आपल्याला नक्कीच थंडावा मिळवून देईल आणि आपला थकवासुद्धा घालवेल. नमस्कार फ्रेंड्स, मी अंजली पडदुणे, AryaDarshani recipes and व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये हमखास मिळणारं आणि आपल्या शरीराला थंडावा देणारं एक फळ म्हणजे कलिंगड, की ज्या फळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी आणि साखर हे निसर्गतःच असतं. आणि याच कलिंगडापासून आज आपण तयार करणार आहोत कलिंगडाचे थंडगार आणि बघता क्षणी खावेसे वाटणारे गारीगार, आणि तेही अगदी घरगुती साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने. तर हे गारीगार तयार करण्यासाठी मी सर्वात आधी कलिंगड स्वच्छ धुवून घेऊन त्याचे 2 भाग करून घेतले आणि त्याच्या आता अशा पद्धतीने छोट्या छोट्या फोडी तयार करून घेतल्यानंतर आपल्याला याच्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. आणि बिया काढल्यानंतर या कलिंगडाचा वरचा जो लाल रंगाचा भाग असतो तो आपल्याला सुरीने वेगळा करून घ्यायचा. यामध्ये थोडासा पांढरा भाग आला तरीही चालेल. आणि लाल भाग काढून घेतल्यानंतर आपण त्या लाल भागाचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. फ्रेंड्स, उन्हाळ्यामध्ये हे जे कलिंगड मिळतं त्या कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी खूप प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे आपल्या रक्तामध्ये जी कमतरता असते ती कमतरता हे कलिंगड खाल्ल्यामुळे भरून निघते आणि आपल्याला उन्हाळ्यात जो शरीराला थकवा जाणवतो तो थकवा जाणवत नाही. म्हणून आपल्या आहारामध्ये कलिंगडाचा समावेश हा उन्हाळ्यात नक्की करावा. तर इथे आपले हे कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे तयार करून झालेत. आता याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या आपल्याला बाजूला काढून हे जे कलिंगडाचे छोटे तयार केलेले तुकडे आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचेत. आणि आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची 2 ते 3 चमचे साखर. साखर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घेतली तरीही चालेल. आणि आता साखर आणि हे कलिंगडाचे जे तुकडे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर इथे आपलं साखर आणि कलिंगड याचं छान असं मिश्रण तयार झालंय.
हे मिश्रण तयार करत असताना आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आणि याला एक छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आणि काळी मिरी पावडर घातल्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आणि आता ही काळी मिरी पावडर आणि लिंबाचा रस चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान घट्ट असं हे कलिंगडाचं ज्यूससुद्धा आपण म्हणू शकतो ते तयार झालंय. तर यामध्ये बर्फ घालून तुम्ही हे असंही सर्व करू शकता, पण यापासून आपण तयार करणार आहोत थंडगार असे सर्वांच्या आवडीचे गारीगार. तर इथे या मिश्रणाचा आपण बघू शकता रंगसुद्धा अगदी सुरेख आलाय. यामध्ये आपण कोणताही रंग वापरलेला नाही, पण मी यामध्ये 2 ते 3 चमचे साखर घातलेली आहे, कारण ज्या वेळेस आपण हे गारीगार फ्रीजमध्ये सेट करायला ठेवू त्यावेळेस कदाचित याची चव कमी गोड होऊ शकते, म्हणून यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर घातली आहे. याऐवजी तुम्ही मधसुद्धा वापरू शकता. आणि हे गारीगार आता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवण्यापूर्वी त्याला आपण अशा पद्धतीने फॉईल पेपर लावून ते कव्हर करून घेणार आहोत. आणि फॉईल पेपर लावल्यानंतर अशा पद्धतीने सुरीने छोटासा कट देऊन यामध्ये आपण आईस्क्रीमसाठी जी स्टिक असते ती स्टिक अशा पद्धतीने सेट करून घेणार आहोत. आणि आता 7 ते 8 तासाकरता हे जे गारीगार आहेत ते फ्रीजमध्ये आपण सेट करायला ठेवणार आहोत. फ्रेंड्स, तोपर्यंत जर तुम्ही Aryadarshani recipes and vlog हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर त्यापुढे ऑल हा ऑप्शन येतो, तिथे क्लिक करा, म्हणजे यापुढच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर इथे तुम्ही बघू शकता की हे कलिंगडाचे थंडगार असे गारीगार तयार झाले. आणि आता हे गारीगारच्या भांड्यातून काढण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये साधे पाणी घेऊन हे जे गारीगारचे भांडे आहे ते अशा पद्धतीने या पाण्यामध्ये ठेवायचे. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी सहज असे हे गारीगार या मोल्डमधून बाहेर येते. तर फ्रेंड्स, कुठेही गॅसचा किंवा कशाचाही वापर न करता आपण हे थंडगार असे गारीगार तयार केले. तर प्रखर अशा उन्हाळ्यामध्ये थंडगार कलिंगडाचे हे गारीगार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे थंडगार असे कलिंगडाचे गारीगार तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. त्याचप्रमाणे या प्रखर उन्हाळ्यामध्ये इतरांनाही थंडगार असे कलिंगडाचे गारीगार खाता यावे यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
म्हणजे इतरांनासुद्धा खूप सोप्या पद्धतीने आणि थंडगार असे गारीगार खायला मिळेल. आणि तुम्हीसुद्धा या कलिंगड फळापासून तयार होणारे गारीगार नक्की तयार करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.